मंचर येथील संस्कार फाउंडेशनने लोणी गावातील एका गरजू विद्यार्थिनीला सायकल देऊन मदतीचा हात दिला आहे. अनुष्का दत्तात्रय कोरडे, इयत्ता आठवी, प्रगती विद्यालय वडगाव पीर या होतकरू विद्यार्थिनीला शिक्षणासाठी मदत व्हावी या उद्देशाने फाउंडेशनने हा उपक्रम राबवला. यावेळी ग्रामविकास शिक्षण मंडळ लोणीचे सदस्य डॉक्टर रसिक काळे, विश्वास पालेकर, पप्पूशेठ थोरात तसेच प्रगती विद्यालय वडगाव पीरच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला भालेराव, रवींद्र भालेराव आणि शाळेतील कर्मचारी उपस्थित होते. संस्कार फाउंडेशनच्या या कार्यामुळे अनुष्काला शाळेत ये जा करणे सोपे झाले असून तिच्या शैक्षणिक प्रवासाला बळ मिळाले आहे. या मदतीमुळे अनुष्काच्या शाळेचा प्रवास सोपा होणार असून शिक्षणासाठी तिला मोठी मदत मिळाली आहे. यावेळी अजय घुले यांच्या या उपक्रमाचे अनुष्काच्या नातेवाईकांनी विशेष आभार मानले. त्यांच्या या एका छोट्याशा मदतीने अनुष्काचे भविष्य घडवण्यास मदत होईल, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. संस्कार फाउंडेशनने केवळ सायकलच नाही तर शालेय वस्तू आणि पुढील शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. यामुळे अनुष्काच्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे. या उपक्रमाबद्दल उपस्थित मान्यवरांनी संस्कार फाउंडेशनचे कौतुक केले आहे.
80 एकर जमीन आहे, बागा आहेत, पण ते सगळे फॅमिली हे असू, यांचे काका असू, वडील असू, भाऊ असू, हे सगळे एकदम हे असतात. त्यांना फार आहे. यांचं आता तुम्ही कधी याच्यात ऐकलं तर समजा रोटरीच्या माध्यमातून ज्या वेळेला शाळा आम्ही सुरू केली त्यावेळेला आमच्याकडे काहीच नव्हतं. तर माझ्या हिशोबाप्रमाणे दुसरे डोनर आहेत. पहिले आपल्याला त्या L&T वाले तुम्हाला कदाचित परित असेल, LN Wayal होते बघा मध्ये अचानक अटॅक, आणि त्यांनी ते खूप वेळा दिले, असं म्हणजे कधीच नाही केलं. तर आजचा योग ते इकडे काय यायचं मला हे मला कारण आता कळलं, नाही तर एवढीश याच्यासाठी ते नसते आले की बा मुलाच्या सन्मतातून काहीतरी चांगली गोष्ट करावी म्हणून मग आता तुमच्याबरोबर आलो. तुमच्याशी दोन शब्द आम्हालाही माहीत नव्हतं की बा आता तुम्ही एवढं करताय, तिची आई नाही तरी ती मम्मी आणि पप्पा सारखेच हे करून राहतात, हे महत्वाचं आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.